नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिकच्या दहा बोलाच्या गड्डीचा बाजार भाव दहा रुपये ती तीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये आहे गुलछडी बाजारभाव एकशे तीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्य येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे बाग्यश्री वाईट शेवंती तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केट विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट हो शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे पारसली पालागड्डी सहा रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पारसली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते वीस रुपये पिवळा झेंडू दहा रुपयापासून वीस रुपयापर्यंत लाल झेंडू मोठा वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रतिगड्डी आज सोपेची मार्केटमध्ये गेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा वंच एकशे वीस रुपये ते दोनशे वीस रुपये बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिपंच कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच आज कामिने मार्केटमध्ये विकलेली आहे बोडेज गुलाब टुकडा पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बोडेज तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज शोभेवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला एकशे पन्नास रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिपंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे लिलीबंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच आज लिलीबंडल मार्केटमध्ये घेतलेलं आहे बिजली बाजारभाव तीस रुपये ते ती चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट चाळीस रुपये ते ती तीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे <coughs> पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे कलर <coughs> गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे तीस रुपये प्रतिपंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डिझे मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद